राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये ईद ए मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दर्शवण्यात आलेली आहे. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदूंचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या हेतूने यावर्षी मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मियांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. सबब मुंबई शहर, मुंबई उपनगर या क्षेत्रात सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुट्टी रद्द करून ती आता बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी जाहीर करण्यात येत आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांक विचारात घेऊन सोमवार सोळा सप्टेंबर रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करून बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, याबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.